पुढची बातमीबाबत मोदी आणि शहांना घोषणा करण्याची करायची असती तर ती दिल्लीतूनच केली असती, बच्चू कडू यांनी केंद्र सरकारवर आता टीका केली आहे. हमीभावाच्या मुद्द्यावरूनही बच्चू कडूंनी आता केंद्र सरकारवर टीकास्त्र डागलंय. पाहूयात.
घोषणा काय करणार आहे तुम्ही सांगा. पंचवीस आता जी घोषणा केली हमी भावाची ते सव्वीस सत्तावीस साठी केली, पण तिथे घोषणा करू शकले नाही. घोषणा करायला तर दिल्लीहूनही करता आले असते. आज आम्हाला शेतकऱ्याला गरज आहे. तुम्ही सांगत होता पन्नास टक्के नफा धरून भाव देणार, हे मोदीजीनं सांगितलं होतं. कुठं पन्नास टक्के धरून भाव भेटतोय? पंधरा टक्के सुद्धा नफा भावानं भेट भाव धरून म्हणजे नफा धरून भाव भेटत नाही. तर आता त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे? त्यांनी एकतर जाहीर केलं पाहिजे केंद्रातून, जसं मनमोहन सिंग सरकारनं ब्याऐंशी हजार कोटीची कर्जमाफी केली होती तशी कर्जमाफी त्यांनी घोषणा करावी, देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करावी.
नाही, मी त्यांच्याकरता कार्यक्रम रद्द केले आणि वाट बघत होतो आणि त्यांच्याकरता कळण्याची भाकरी आणि ठेचा सुद्धा केला होता. कारण की एक वेळेस ते ज्यावेळेस माझ्या आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी आले होते, त्यांना घर पण माहिती होतं. इथे आले असते तर आणखी आनंद झाला असता आणि त्यांना सांगितलं असतं की कर्जा कळण्याची भाकरी ठेचा खा, नंतर आम्ही कर्जमा कर्जमाफीचा जो तुमचा विषय आहे सरकार विचाराधीन आहे ते करेल.